जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर घ्यायचं नाही.
अभिनेता प्रसाद ओकची धर्मवीर आनंद दिघेंच्या वेशातली ती ग्रँड एंट्री. प्रसाद ओकना आनंद दिघेंच्या वेशात पाहून स्टेजवर असलेले Eknath Shinde झाले होते स्तब्ध. प्रसाद ओक स्टेजवर येतात, साक्षात आनंद दिघेच आले असं मानून एकनाथ शिंदेंनी प्रसाद ओकना वाकून केलेला नमस्कार. ही सर्व दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतात. हे आठवण्याचं कारण म्हणजे 13 मे 2022ला गद्दारांना क्षमा नाही अशी टॅगलाईन असलेला धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा रिलीज झाला होता. आता याच सिनेमाचा सिक्वल धर्मवीर 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा सिनेमा येत्या 9 ऑगस्टला रिलीज होतोय.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलुनी गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला, असा हा धर्मवीर, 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 असा हा धर्मवीर.
महत्त्वाचं म्हणजे हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही अशी या सिक्वेलची टॅगलाईन आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि बॉलिवूड आणि मराठी सिनेसृष्टीतील दिग्गजांच्या उपस्थितीत नुकतंच या सिक्वलचं पोस्टर लॉन्च करण्यात आलं. 2 वर्षापूर्वी धर्मवीर सिनेमा रिलीज झाला तेव्हा या सिनेमाला पाठबळ देणारे आणि सध्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असणारे Eknath Shinde उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. या सिनेमाचं भव्य ट्रेलर लॉन्चही उद्धव आणि रश्मी ठाकरेंच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं.
Salman Khan, Riteish देशमुखही यावेळी उपस्थित होते आणि शिंदेंसोबत बंड करून गेलेले डझनभर मंत्रीही तेव्हा स्टेजवर उपस्थित होते. मात्र आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. सिनेमा रिलीज झाल्यानंतर एकनाथ शिंदेंचं बंड झालं आणि आमदारांना सोबत घेऊन त्यांनी भाजपसोबत सरकारही स्थापन केलं. आगामी विधानसभा निवडणुकींच्या आधीच म्हणजे 9 ऑगस्टला धर्मवीरचा सिक्वेल येतोय. पहिल्या भागात धर्मवीर आनंद दिघेंच्या मृत्यूविषयी चित्रित केलेल्या प्रसंगाबाबत अनेक संभ्रम आणि प्रश्न उभे राहिले होते. तेव्हा एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंसोबत होते. मात्र आता परिस्थिती वेगळी झाली आहे. एकनाथ शिंदे हे महायुतीसोबत आहेत. नरेंद्र मोदींच्या केंद्रातील सरकारमधले प्रमुख घटक पक्ष आहेत. बंडानंतर वेळोवेळी एकनाथ शिंदेंनी वेळ येईल तेव्हा सगळ्या गोष्टी बाहेर काढीन असे सूतोवाच केलंय.
पहिला जो सिनेमा काढल्यानंतर लोक म्हणाले, पुढं काय? पहले सिनेमा फिल्म निकालने के बाद आगे क्या? बोले, आगे आगे देखो होता है क्या.
त्यामुळे निवडणुकांच्या पूर्वी येणाऱ्या या सिनेमातून काही धक्कादायक गोष्टी किंवा न अनुभवलेल्या गोष्टी समोर येण्याची शक्यता जास्त आहे. तसंच यावेळची टॅगलाईन हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही ही सुद्धा चर्चेचा विषय ठरतीये. शिंदे गटाने वेळोवेळी उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाशी गद्दारी करून काँग्रेस राष्ट्रवादीच्या साथीने सरकार स्थापन केल्याचे आरोप केले. त्यामुळे सिनेमातून नेमकं कोणाला लक्ष्य केलं जाणार हे 9 ऑगस्टला स्पष्ट होईल. Bureau report, Mumbai Tak.